जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोलाभ्यासक दा.कृ. सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. बुधवार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, भारतीय सौर भाद्रपद शके एक हजार नऊशे सेहेचाळीस, भाद्रपद शुक्ल अष्टमी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. चंद्र नक्षत्र ज्येष्ठा रात्री नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत. चंद्रराशी वृश्चिक रात्री नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत. सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटं. सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटे. चंद्रोदय दुपारी एक वाजून बारा मिनिटे. चंद्रास्त रात्री बारा वाजून दहा मिनिटे. पूर्ण भरती पहाटे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटे. पाण्याची उंची तीन पूर्णांक चौतीस मीटर. दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी पाण्याची उंची तीन पूर्णांक शून्य पाच मीटर. पूर्ण ओहोटी सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटे. पाण्याची उंची दोन पूर्णांक एकावन्न मीटर. रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी पाण्याची उंची एक पूर्णांक त्रेपन्न मीटर. दिनविशेष: दुर्गाष्टमी, ज्येष्ठा गौरी पूजन. Bureau report, Janadesh.